ओम जनार्दनाय नमः. आजचा संदेश श्री गुरुदेव श्री बाबाजी अर्थात ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी यांची काय इच्छा तेच जाणे. आज पहाटे स्वप्न शांतिगिरी बाबांना पडले. साक्षात समाधी सोहळा जो श्री क्षेत्र कोपरगाव बेट येथे संपन्न झाला ते हुबेहूब चित्रप्रसंग दाखविला. आलोट गर्दी जमलेली होती. श्री बाबाजींचे स्नानपूजन चालू होते. शांतिगिरी बाबा हे सर्व पाहत आहे. बारदान लुंगी लावलेली होती. मात्र श्री बाबाजी ब्रह्मलीन झाले हे आम्हाला पटत नव्हते, खात्री वाटत नव्हती. या भावनेने तेथे आम्ही हजर होतो. तर तेथे एक ताफा आला. तो ताफा होता मंत्री महोदय श्री कोल्हे साहेबांचा. त्यांनी तेवढ्या गर्दीत दर्शन घेतले, अर्थात समाधी सोहळा समजावा म्हणून श्री भाऊ पाटील व श्री मोहनराव चव्हाण माईकवरून सर्वांना सांगत होते. सर्व संन्यासी संत तेथे आजूबाजूला उभे होते. आता त्यावेळी काय घडले ते पहा. श्री बाबाजींना पालखीतून समाधीकडे घेऊन चालले होते. सर्वांचे डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. भजन करीत श्री बाबाजींची डोली समाधीकडे जात होती. यावेळी एक अचंबा घडला. काय अचंबा होता तो? प्रसंग आश्चर्याचा आहे. तो म्हणजे श्री बाबाजी साक्षात त्या डोलीतून उठून उभे राहिले. सर्वांना हात वरती करून आशीर्वाद देत निघाले. हे दृश्य जेव्हा सर्वांनी पाहिले तेव्हा तर तिथले जे लाखो समाज गर्दी जमलेली होती त्यांनी श्री बाबाजींना साक्षात उभे जेव्हा पाहिले तेव्हा एकच जयघोष आकाशात निनादला. आकाशाला भेदणारा तो आवाज व सर्वांच्या चेहऱ्यावरती तो आनंदी आनंद ओसंडून वाहत होता. सर्वजण त्या आनंदाच्या भरात नाचत होते. व नंतर शेवटी श्री बाबाजींना पूजेसाठी शांतिगिरी बाबांनी कुटियात नेले व जाग आला. ती वेळ होती चार पस्तीस. म्हणून जय बाबाजी भक्त परिवाराने लक्षात घ्यावे. अरे डरने की क्या बात है, बाबाजी हमारे साथ है. जय बाबाजी.